सतरा मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. सांगली. खाऊच्या पानांची आवक घटली, दरात चांगलीच वाढ. पंधरा दिवसात प्रतिडाग सहाशे ते पंधराशे रुपयांनी वाढ. पुणे. कृषी पर्यटक उद्योगात महिलांचा सहभाग वाढता. पुणे विभागात शहात्तर महिला कृषी पर्यटक व्यावसायिकांची नोंद. अकोला. प्रतीक्षा करूनही वाढेनात कापसाचे दर. अखेर शेतकऱ्यांनी काढला कापूस विक्रीला. पुणे. हरित हायड्रोजनवरील एस टीला मिळणार अनुदान. पहिल्या टप्प्यात पाचशे बसेसचा समावेश. हरित पंपांना नव्वद कोटी. अकोला. ज्वारीचा विक्री दर अद्याप हमी भावापेक्षाही खालीच. सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. नवी दिल्ली. भारतातील न्यायालय लोकशाहीच्या चर्चेचे ठिकाण. ब्राझीलमध्ये जे वीस परिषदेत. सिंधुदुर्ग नगरी. हवामानाच्या अंतिम टप्प्यात हापूसचे दर स्थिर. प्रति डझन पाचशे ते सहाशे रुपयांनी स्थानिक विक्री. जळगाव. सरळ कापूस वाण यंदाही अल्प. शेतकऱ्यांची होणार वणवण. नाईलाजाने धरतात परराज्यांची वाट. पुणे. ऊस तोडणी यंत्र कर्ज सुलभ करण्याच्या सूचना. साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांचे बँकांना पत्र. परभणी. वनामी क्रोवाची बियाणे विक्री शनिवारपासूनच. पुणे. नगर व नाशिकमध्ये गारपिटीचा इशारा. कोकणात उष्ण लाट, राज्यात वादळी पावसाचे सावट कायम. कहाड. तीन हजारांवर शेतकरी ठिबक अनुदानाच्या प्रतीक्षेत. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आठ कोटी रुपये अडकले. सातारा. सातारा जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशी पाऊस. आले हळद लागवडीसाठी ठरला फायदेशीर. नगर. नगर दक्षिणेत धाकधूक. अकोला. हळदीची लागवड वाढणार, जाणकारांचा अंदाज. अकोला, बुलढाण्यामध्ये लागवडीकडे कल. नागपूर. कापूस मूल्यवर्धनातून शेतकरी स्मार्ट. नागपूर नागपूर जिल्ह्यात यंदाच्या हवामानात पाच तालुक्यांना चारशे एक्क्याण्णव गाठी झाल्या तयार.
पुणे. डोंगरची काळी मैना बाजारात दाखल. यंदा कमी उत्पादनामुळे दरात वीस ते तीस टक्के वाढ. दुष्काळात कृषी पर्यटकांतून चैतन्य.